जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे येत्या 21 सप्टेंबर रोजी कर्जत येथे खासदार तटकरे यांचा भव्य नागरी सत्कार होणार असून त्याविषयीची माहिती देण्यासाठी 19 सप्टेंबर रोजी शासकीय विश्रामगृह महाड येथे जिल्हा प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी एका पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने त्यांनी स्थानिक पातळीवर महायुतीतील घटक पक्षांद्वारे वारंवार खासदार तटकरे यांच्यावर खालच्या पातळीत टीका टिप्पणी केली जात असल्याबद्दल स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली. तसेच महाडच्या आरोग्य व्यवस्थेबाबत चिंता व्यक्त करीत गेल्या काही महिन्यांपासून महाड तालुका परिसरात ST गाड्यांचे होणारे वारंवारचे अपघात यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. त्याचप्रमाणे महाड नगर परिषदेच्या माध्यमातून निविदा काढून करण्यात आलेल्या वृक्ष लागवड कामात गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला असून याबाबत सविस्तर माहिती त्यांनी या पत्रकार परिषदेद्वारे दिली आहे. या पत्रकार परिषदेला पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी चंद्रकांत बुवा जाधव, हरवली सरपंच चैतन्य म्हामुणकर, शहराध्यक्ष राकेश शहा, माजी शहराध्यक्ष सुदेश कळमकर इत्यादी उपस्थित होते.
21 तारखेला कर्जतमध्ये आदरणीय खासदार तटकरे साहेब यांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये जिल्ह्याभरातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, जिल्ह्यातील तटकरे साहेबांवर प्रेम करणारे नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. कर्जत तालुक्यामध्ये ना भूतो ना भविष्यती अशा पद्धतीचा देखणा दैदिप्यमान सोहळा त्या ठिकाणी पार पडणार आहे. तटकरे साहेबांना जो आंतरराष्ट्रीय दर्जाचा भारत भूषण पुरस्कार मिळाला त्याबद्दल त्यांचं सपत्नीक सत्कार त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. याखेरीज या पत्रकार परिषदेमध्ये बोलण्यासारखं म्हणजे काही राजकीय विषयसुद्धा आहेत, तेही संलग्नपणे आपल्याशी बोलायचे होते. त्याच्यापैकी प्रामुख्याने एक प्रशासकीय भाग जो आहे तो आधी आपण त्याच्यावर चर्चा करून घेऊ. काल वरणघाटामध्ये STचा अपघात झाला, आपल्याला याची कल्पना आहे. हा अपघात होत असताना 17 जण त्याच्यामध्ये जखमी झाले. त्यांच्यावरती काही गंभीर होते, त्यांच्यावरती वेगळ्या पद्धतीने उपचार झाले, काहींना प्रथमोपचार करून सोडून देण्यात आलं. आम्हाला मिळालेली माहिती अशी आहे की ती ST त्या ठिकाणी नादुरुस्त झाली आणि नादुरुस्त झाल्यामुळं चालकाचं नियंत्रण त्याच्यावरनं गेलं. ब्रेक फेल झाले, कोण म्हणतं गिअर मालफंक्शन झाला, कोण प्रवासी म्हणतात ड्रायव्हरच घाबरले. आता ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठेतरी प्रशासनाच्या दुर्लक्षकडं जातात. ST प्रशासनाने वरण घाटामध्ये ज्या गाड्या जातात त्या तपासूनच दिल्या पाहिजेत. त्या देत असताना त्या सुस्थितीत आहेत का नाही, तिथे जे चालक त्या गाडीवर जातो तो चालक पूर्णपणे प्रशिक्षित आहे का नाही, याच्याबद्दल पूर्णपणाची खात्री केल्याशिवाय अशा अडचणीच्या रस्त्यांवरती गाड्या देताना काळजीपूर्वक दिल्या पाहिजेत, ते होत नाही. एकीकडे अपघात होतो आणि आपल्याकडे आरोग्य व्यवस्थेची परिस्थिती हे आपण सर्वजण जाणता. वारंवार मागणी करून सुद्धा अद्यापही महाडला शल्यचिकित्सक उपलब्ध झालेले नाहीत. आज डॉक्टर डोईफोडे जे इथे इन्चार्ज आहेत ते I specialist आहेत, डोळ्यांचे डॉक्टर, आणि मग त्यांच्या ताब्यात एवढी मोठी यंत्रणा त्या ठिकाणी आहे ज्याचा ग्रामीण भागातल्या रुग्णांना जर अशा पद्धतीचं कुठलंही संकट आलं तर त्याला सामोरं जाण्याची क्षमता नसणारे डॉक्टर त्या ठिकाणी कार्यरत आहेत. मला त्यांच्या गुणवत्तेबद्दल काही म्हणायचं नाही, पण त्यांचे जे डोळ्यांचे डॉक्टर आहेत ते अशा महाडसारख्या मोठ्या तालुक्याच्या प्रमुख रुग्णालयामध्ये कार्यरत राहण्यासाठी कॅपेबल आहेत का, याबद्दलही गांभीर्याने भविष्यामध्ये आपण त्याची काळजी घेतली पाहिजे असं आम्हाला वाटतं. याखेरीज माणगावमध्ये काल एक मेळावा झाला आणि पुन्हा एकदा आमच्यावरती राजकीय टीकाटिप्पणी करण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न झाला. खरं म्हणायला झालं तर राजकीय पक्षाच्या मेळाव्यानंतर टीकाटिप्पणी झाली म्हणून मी आपण एकत्र भेटलोय तर त्याला संलग्नपणे ह्या गोष्टी मांडतोय. हे मांडत असताना जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर काम करावं किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेबरोबर काम करावं की नाही करावं याबाबतचे सर्व निर्णय हे वरिष्ठ स्तरावरती होतील. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे महायुतीमध्ये राज्यामध्ये सत्तेमध्ये एकत्रपणे काम करतात. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं सरकार आणि त्याच्यामध्ये माननीय अजितदादा पवार, माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे दोन्ही उपमुख्यमंत्री महाराष्ट्राच्या जनतेला अनुरूप असं काम त्या ठिकाणी करतायत. अतिशय चांगल्या पद्धतीने सरकारचं काम चालू आहे. आता सरकारच्या कामाबद्दल कुठलीही शंका नाही. जनतेच्या मनामध्ये महायुतीबद्दल प्रचंड प्रेम त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. हे असताना इतक्या खालच्या स्तरावरती जाऊन पुन्हा पुन्हा टीका टिप्पणी होणं अभिप्रेत नाही. हे होत असताना खऱ्या अर्थाने दखलपात्र असं कोणी काय बोललंय असं आमचं मत नाही, पण तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये वारंवार होणारे आरोप हे थांबले पाहिजेत म्हणून नजीकच्या काळामध्ये शिंदे साहेबांना आम्ही भेटणार आहोत आणि त्याबद्दल कडक शब्दामध्ये आमची नाराजी व्यक्त करणार आहोत. याखेरीज महाड नगर परिषदेमध्ये आमचे शहराचे अध्यक्ष राकेशजी शहा यांनी माहितीच्या अधिकारामध्ये एका निविदेसंदर्भात माहिती मागवली होती. त्या निविदेअंतर्गत शहरामध्ये झाडं लावण्याचे निविदा अदा करण्यात आलेली होती आणि या निविदेमध्ये सुमारे 63 लाखाचं कंट्रॅक्ट त्या ठेकेदाराला झाडं लावण्याचं देण्यात आलेलं होतं. यापैकी त्यांनी 2 वर्षापूर्वी 6,500 झाडं शहरामध्ये लावली असं रेकॉर्ड नगरपालिकेकडे आहे. त्याच्या बदल्यात त्यांना 39 लाखाचं देयक अदा करण्यात आलेलं आहे. ही झाडं नुसतं लावणं नाही, तर लावल्यानंतर त्याची देखभाल दुरुस्तीही त्या ठेकेदारांनी त्या ठेक्याअंतर्गत करणं अपेक्षित आहे. आज नगरपालिकेला विचारणा केली असता त्यांनी 6,500 झाडांची मोजदाद झाल्याचं काहीही सांगितलेलं नाही. जी झाडं मेलीत ती त्या ठेकेदारांनी परत लावून द्यायची अशा पद्धतीचं लेखी एक पत्र 4 ओळीचं त्याच्याकडनं घेऊन त्यांनी ते देयक अदा केलेलं आहे. माझा ह्या सगळ्या प्रक्रियेवरती गंभीर आक्षेप आहे. जर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती शासन त्या ठिकाणी महाड शहरामध्ये हरिताई व्हावी म्हणून जर पैसे खर्च करत असेल तर त्यासाठी अतिशय जबाबदारपणे काम होणं अपेक्षित आहे. या सर्व गोष्टींची मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय खासदार साहेब असतील, या सर्वांकडं आम्ही तक्रार करणार आहोत आणि या तक्रारी अंती आम्हाला या सर्व बाबींचा खुलासा अपेक्षित आहे. आपल्यामार्फत ही विनंती आमची प्रशासनाला राहील.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.